सध्या काय झालं आहे की चिपळूणमध्ये आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये बांधकामं सगळी थांबलेली आहेत आणि त्याला मुख्य कारण आहे ते जी वाळू चोरी. कलेक्टरनी त्याची निविदा काढली होती, जाहीरनामा 4 डिसेंबरला, आणि त्याच्यामध्ये परवाने देण्याचं निश्चित केलं होतं, पण ड्रेजरची परमिशन नाकारल्यामुळं त्यांनी ते रद्द केलं आणि अभिप्रायासाठी मंत्रालयात पाठवलं. तर अभिप्राय घेण्याचं काय कारण नव्हतं, कारण या हातपाटीच्या वाळूवर जवळजवळ नाही म्हटलं तरी 250-300 कुटुंब ही त्याच्यावर अवलंबून आहेत काय, आणि त्याच्यावरच त्या मुलं कुटुंबाचं पालनपोषण चालतं. अशा परिस्थितीमध्ये काय हे बंद झाल्यामुळं आज सर्वसामान्य माणसाला एखादं घर दुरुस्त करायचं झालं काय, उन्हाळ्यामध्ये जे पावसामध्ये जे काय झालं असेल ते डागडुजी माणूस त्याच्यामध्ये करतो काय, तर त्या ठिकाणी ते आज काम त्यांना करता येत नाही काय. त्याच्यामुळं नागरिकांना पण वेठीस धरलं आहे, ती व्यवसाय करणाऱ्यांनाही वेठीस धरलं आहे. मग हा जो जाहीरनामा काढला होता तो जूनपर्यंतच होता, मे महिन्यापर्यंत. मग मे महिन्यापर्यंत तेवढ्या परमिशन द्यायचं, मग तुम्हाला काय पाहिजे अभिप्राय मागून घ्यायचा काय. आणि त्याच्यामुळं हे थोडंसं बाकीचे कोण आवाज उठवत नाहीत, त्यामुळं आम्हाला तो आवाज उठवणं भाग पडलं, कारण ह्या जनतेसाठी व्यावसायिकांच्या कुटुंबाचा प्रश्न आहेच, पण सगळी बांधकामं थांबली आहेत. काय ना या ठिकाणी कुठचं बिल्डरचं काम होत, एखादी बिल्डिंग बांधायचं काम, ना कोणाचं काय घर दुरुस्तीचं काम होत, किंवा एखाद्याचं नवीन घर बांधायचं झालं तर त्या संदर्भामध्ये त्यांना करता येत नाही. त्यामुळे ताबडतोब परवाने हे दिले जावे आणि त्याच्यातून हे उत्पन्न झाल्यामुळं आज जी कामं बंद पडलेली आहेत ती कामं चालू व्हावीत, नाहीतर आम्हाला राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं तिथे एक आक्रमक धोरण घेऊन त्या बाबतीतलं आंदोलन करावं लागेल. याच्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आपण या ठिकाणी आयोजित केली. रखडली तर सगळीच रखडले.
नाही, सरकारी सांगितलं नाही तुम्ही.
सार्वजनिक कामंसुद्धा रखडलेली आहेत, खाजगी कामाबरोबर.
सरकारची.
आणि कसं आहे, शेवटच्या टप्प्यात सगळी कागदपत्र सगळ्यांकडनं घेऊन अंतिम टप्प्यात हा निर्णय लांबवला जातो आणि त्याच्यामुळं कसं होतं आहे की नेमकी शासनाची भूमिका काही स्पष्ट होत नाही. गेल्या वर्षी पण अशाच पद्धतीने परवानगी देऊन ज्या पद्धतीनं वाळू काढायला परवानगी द्यायला पाहिजे त्याच्यात पण अनेक वेळा अडचणी निर्माण करून ते थांबवण्यात आल्या. तर अशा पद्धतीनं जर कामांचे स्वरूप राहिलं तर कुठल्याच कामाला गती मिळत नाही. आज चिपळूण शहराभोवती बांधकामावरतीच इथल्या व्यापाऱ्यांचं आणि इतर सगळ्या गोष्टींच्या बाबतीतली डेव्हलपमेंट आहे. आणि गेले 2 वर्ष याबाबतचं धोरण स्पष्ट नसल्यामुळं आणि याबाबत केव्हाही कधीही काम थांबवण्याच्या ऑर्डर्स येत असल्यामुळं याच प्रकारामुळं खरं म्हणजे बांधकाम व्यावसायिक आणि सगळेच त्रस्त आहेत. तर ह्याच्या बाबतीतली एक ठोक आणि स्पष्ट भूमिका शासनाकडून सुद्धा राबवली गेली पाहिजे आणि तशा पद्धतीचं यापुढच्या काळात नवीन सरकार आलेलं आहे. जलसंपदा मंत्री असतील, पालकमंत्री असतील, या सगळ्यांनी रत्नागिरी जिल्ह्याच्या बाबतीत सगळ्या ठिकाणी, काही ठिकाणी काढायला मिळतो, काही ठिकाणी बंद असतात, ही जी काही वेगळ्या पद्धतीची भूमिका प्रत्येक तालुक्यात घेतली जाते ती न घेता एकच धोरण या जिल्ह्यामध्ये राबवलं जावं. आणि हा पारंपरिक व्यवसाय आहे आणि त्यातमध्ये विशेष हातपट्टीवाल्यांचा व्यवसाय, तर ड्रेझर आणि हातपट्टी या दोन्हींमध्ये काढायला अडचण काही नाही, कारण आम्हाला महत्त्वाचं आहे की हे सगळं चाललं पाहिजे आणि पूर्ण वेळ त्यांना जे काही टेंडरची हे असेल त्याच्यामध्ये ते काढलं जावं आणि त्या पद्धतीची भूमिका शासनाने लवकरात लवकर राबवावी. अन्यथा आम्ही जसं म्हटलं तसं अशा प्रश्नांसाठी आम्ही चिपळूणमध्ये तरी या व्यावसायिकांसाठी असेल, जांभा व्यावसायिकांसाठी असेल, ठोक भूमिका जर या काळाच्या काळात घेतली गेली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आम्ही मोठं आंदोलन या ठिकाणी उभं करू.
तुम्ही त्यांना मुदत देताय का काही?
नाही, आता कसं नवीन सरकार आलेले आहे, काही धोरणं मागं असतील, मंत्र्यांकडून काही आदेश असतील, तर या सगळ्यांच्या बाबतीत आपण काही कालावधी देऊ निश्चित स्वरूपात. पण आता वेळ कमी आहे. फेब्रुवारी महिना उजाडला आहे, 15 मे नंतर कामं बंद होतात, पावसाळा सुरू होतो आणि मग बाकी व्यावसायिकांपेक्षा म्हणजे वाळू व्यावसायिकांबरोबर इतर व्यवसाय जे आत्ता ठप्प आहेत आणि गेले 2 वर्षे पुरानंतर आत्ता कुठं आम्ही सावरतो आहे आणि त्याच्यात हे जे काही कृत्रिमरित्या काही जो तुटवडा भाग तयार केला जातो आहे हा खऱ्या अर्थानं थांबला पाहिजे. आज आमच्या नदीतला गाळ काढण्यासाठी तुम्ही जलसंपदा विभाग हे करते, पण त्याचा उपयोग आमच्या कुठल्या यांना कुणाला काही होत नाही. पण वाळूवाल्यांना आम्हाला काही प्रमाणात सगळी प्रोसेस कंप्लीट करून घेतली जाते आणि निर्णय केला जात नाही आणि निर्णय केला तरी खालच्या स्तरावरती अंमलबजावणी होत नाही. मग हे नेमकं काय धोरण चाललं आहे याच्याबाबत आमचा खऱ्या अर्थानं आक्षेप आहे आणि याबाबत जर काही बदल नाही झाला तर आम्ही संबंधित खात्याच्या मंत्र्यांपर्यंत या भूमिका पोचवू आणि वेळ पडली तर आम्हाला ज्या पद्धतीचं या सगळ्यांसाठी आंदोलन करावं लागेल ते करण्याची तयारी आहे. की आम्हाला पहिले सर्वेक्षण करा आणि बाकी आमचं याबाबतचं मत असं आहे की कुठंही अशा हा पूर काय आमच्याकडे आत्ता येत नाही. या अगोदर कित्येक वेळा असे पूर आला, आमचा पुराच्या काठी असणारच हे गाव आहे. त्यामुळं जी नंतर वसलेलं हे गाव नाही, पुरातन संस्कृती असलेलं हे शहर आहे. या शहराच्या बाबतीत तुम्ही इतर ठिकाणी जे नियम लावता ते लावू नका. आज कोल्हापुरामध्ये पण झालं, तिथेही ज्या काही हे तयार झालं, म्हणजे पुराच्या जी परिस्थिती तयार झाली तिथे कुठे कोणत्या पद्धतीने अशा पद्धतीचं केलं गेलं नाही. आज आमचं म्हणणं आहे की त्याच्यावरती उपाययोजना करा. आज तुम्ही मला सांगा, पूररेषेचं फेर सर्वेक्षण होत नाही, पण ज्या पूररेषेच्या सर्वेक्षणामध्ये रेड लाईन ब्लू लाईनमध्ये मोकळ्या जागा आहेत तिथंच तुम्ही भराव टाकताय. मग तिथं जर भराव टाकला तर उद्या मला सांगा की त्या भरावामुळे इतर जिथं सकल भाग आहे तिथं पाणी वाढणारच आहे. ते जर वाढलं तर तुमची पूररेषा कशी हटणार?
हेच आम्हाला अपेक्षित आहे मुद्दा नाही.
आज तुम्ही गाळाबरोबरच पूररेषेच्या बाबतीत अन्य उपाययोजना काय करता येतील ह्या करा. आणि ठीक आहे, शहरासाठी एखादी नियमावली तयार करा की कुठल्या भागात कुठली बांधकामं केली पाहिजे. पण पूर्णपणे तुम्ही जी काही बांधकामं बंद केली आहेत किंवा एखाद्या ठिकाणी एखादं घर मोडकळीस आलेलं असेल, त्यांनी जर उद्या काही डेव्हलपमेंट करायची झाली तर तुम्ही जर परवानगी देणार नसाल तर हे शहर काय करणार? या शहराची प्रगती कशी होणार? त्यामुळे आमची मागणी हीच आहे की ही पूर सर्वेक्षण रेषाच मुळात चुकीची आहे. ही ज्या पद्धतीनं आखली घेतलेली आहे त्याला मागच्या 100 वर्षाच्या पुराच्या बाबतच्या ज्या गोष्टी आहेत त्याचा अभ्यास करण्यात यावा आणि मग तुम्ही या भौगोलिक परिस्थितीनुसार या शहरासाठी उपाययोजना काय करता येतील त्या कराव्या.
नाही, आमचं म्हणणं काय, तुम्ही आंदोलन वगैरे कराल तो भाग नंतरचा, पण मग तुम्ही एखादं शिष्टमंडळ तुम्ही महसूल मंत्री वगैरे यांना भेटत का नाही?
हो, नाही काय झालं आताच याबाबत या सगळ्या मंडळींचं आत्ताच सरकारमध्ये बसलेले आहे. अजून मधल्या काळामध्ये आता 26 जानेवारी पालकमंत्री या सगळ्या गोष्टी होत आहेत, पण आम्ही याबाबत एक शिष्टमंडळ घेऊन जलसंपदा मंत्री असतील, महसूल खात्याचे मंत्री असतील, या सगळ्यांशी भेटून ही वस्तुस्थिती स्पष्ट करणार आहे की गेल्या 100 वर्षामध्ये चिपळूणमध्ये किती वेळा पूर आला आणि ती पुराची तीव्रता ही काही तासापुरती असते. आमच्याकडे भरती ओहोटीच्या प्रमाणे पाणीचा निचरा होतो, हे काही कायमस्वरूपी पाणी राहत नाही. पण त्याला जी अनेक कारणं आहेत, आमच्या इथं असलेला डॅम, आमच्या सह्याद्री असलेला जवळ, त्यातून जे पावसाचं पाणी आहे आणि त्यातून भरलेल्या गाळाच्या नद्या, याच्यातून उपाययोजना करून आम्हाला मार्ग काढून दिला जावा. कारण हे शहर जर जे आहे हे सांस्कृतिकदृष्ट्या भौगोलिकदृष्ट्या आज कित्येक वर्षापासूनची ऐतिहासिक शहर म्हणून ओळखलं जातं आणि मग या शहरामध्ये आत्ता बांधकामं किंवा ज्या काही गोष्टीमुळं काही प्रॉब्लेम झालेले आहेत त्याच्यावरती मार्ग निघावा. पण लाल रेषा आणि निळी रेषा मारून या पूर्ण शहराचा आणि आजूबाजूच्या परिसराचा जो विकास ठप्प झाला आहे, जेणेकरून मी सांगतो जिल्ह्याचा विकास याच्यामुळे ठप्प झाला, तो ठप्प झालेल्या विकासासाठी खऱ्या अर्थानं मार्ग काढावा. आतासुद्धा तुम्ही एवढा काळ काढलेला आहे, फेर सर्वेक्षण करा ना, पण फेर सर्वेक्षण करताना अनेक गोष्टी चुकीच्या घडत आहेत, त्या गोष्टीची अंमलबजावणी त्याच्यावरती कंट्रोल करायचं काम पण व्हावं. आज मोकळ्या जमिनीमध्ये, शासकीय जमिनीमध्ये भराव टाकला जातो, तिथं पाणी जे जाणार आहे ते पुन्हा येणार कुठं आहे? शहरामध्येच येणार आहे.
आज ज्या ठिकाणची बेटं काही आहेत ती अजून त्या पद्धतीनं काढायला पाहिजे, ती काढलेली नाही. आणि तुम्ही पहिली गोष्ट जलसंपदा विभाग असेल किंवा नाम फाउंडेशनच्या मध्ये जी यंत्रणा दिली आहे, या यंत्रणेनं किती गाळ असं निघणार आहे? आज 4-5 पोकल्यान किंवा अशा पद्धतीचा वापर करून पुन्हा तेवढाच गाळ नदीत येणार आहे. जेवढा गाळ तुम्ही 2-3 महिन्यात त्या मशिनरीने काढणार, तर त्या मशिनरीची संख्या वाढवली पाहिजे, त्याचा स्पीड वाढवला पाहिजे, कारण 4 महिनेच काम होतं आहे. तुम्ही वर्षाला गाळ किती येतोय त्याचंही हे करावं. यावर्षी पावसाळ्यानंतर तुम्ही गाळ काढला पण पुन्हा गाळ किती नदीमध्ये आला आहे आणि आपण किती काढला आहे याचं पण एक वस्तुनिष्ठ चित्र तयार लोकांपर्यंत किंवा त्याचंही ते हे केलं पाहिजे. म्हणजे कळेल की आपण नुसतं काढायचं आणि पुढच्या वर्षी पुन्हा तेवढेच गाळ भरणार आहे. त्याच्यामुळे आमची स्पष्ट मागणी आहे की किमान आम्हाला या सगळ्या याच्यासाठी 100 कोटीचा निधी शासनानं द्यावा आणि त्या माध्यमातून हा याचा स्पीड आणि ह्या सगळ्या वाढवाव्यात आणि एक कालबद्ध कार्यक्रम घ्या की 2 वर्ष 3 वर्ष याच्यामध्ये हा निघाला पाहिजे. तुम्ही सातत्याने ह्या जर गोष्टी करायला 10 वर्ष 20 वर्ष लावला तर त्याचा उपयोग होणार नाही, असं आमचं स्पष्ट मत आहे.